Hi, good morning. आता वाजले सकाळचे पावणे सात आणि मी उठले. आरंभीला स्कूलला पाठवायचे म्हणून आता मी लवकर तिचा ब्रेकफास्ट रेडी करते, तिला उठवते आणि मग बोलूच आपण पुढे. आणि मी तुम्हाला आमचं बाहेरचं वातावरण दाखवते, किती छान वातावरण आहे बाहेर सकाळी सकाळी. आरंभी, ए बेटा, माऊ माऊ, आरंभी.
आता मी स्कूलमधनं जस्ट आली आहे बाहेर. मी तिथेच बसली होती आणि आई मला घ्यायला आली होती. सो आता आम्ही निघालोय घरी जायला. <laughs> आई गाडी चालवते ते बघा. तर चला आता घरी गेल्यावर भेटूया. Bye.
I have many chocolates, but Radha had dash dash chocolate with her.
Arun is happy but Smita is
Sad.
Okay, right.
Right केलं.
My class teacher is new but my friend is dash dash.
Below.
My no my friend.
I Answers S L O.
नाही नाही, बघ मी तुला सांगते. My class teacher is new but my friends is
O L D old old.
हम्म तेच नीट ऐक मी काय सांगते ते.
अगं ते ना हे बघ, हे बघ.
हम्म, बरं next. Okay, next next. My friend is good but his friend is dash dash in behaviour.
Bad behaviour.
Good.
B A D B.
हात काढ. How many colours are mention in our national flag?
Okay.
काय थिन? थिनचं ऑपोजिट.
टी ना. ये हो गया. ये लो दूसरा. ये अभी दूसरा सॉल्व करना है ना. आई, हा माझं माझं सॉल्व करत आहे मी, मला येतो हा. ठीक आहे मला.